नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फ्लॅक्स सीडची चटणी म्हणजे जवसची चटणी. चला तर आता पुढची आपण प्रोसेस पाहूया.
आता आपले हे जे जवस आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. जास्त नाही भाजायचे आहेत, हलके हलकेच भाजून घ्यायचे. आता आपण हे जे आपले Flax seeds आहेत जवस, ते आता आपण काढून घेणार आहोत. जास्त यांना भाजायचे नाहीये, हलकं हलकंच भाजून घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालणार आहोत. हे सुद्धा हलकं हलकं भाजून घ्यायचे. इथे मी एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण छान भाजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी बडीसोप घालणार आहोत, थोडेसे सफेद तीळ, आणि हे सुद्धा छान आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. आता आपण हे सर्व काढून घ्यायचे. आता आपण इथे जवस भाजून घेतले, खोबरं, बडीसोप आणि तीळ घेतले, ते भाजून घेतले. इथे मी सुका कढीपत्ता यूज केला आहे, तुम्ही ओला केला तरी चालेल, पण तो थोडासा तव्यावरती भाजून घ्या. लसूण घेतलेत मी इथे एक 10-12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण याची चटणी करून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करून याची चटणी मिक्सरला वाटून घेणार आहोत.
आता तुम्ही पाहू शकता आपली फ्लॅक्स सीडची चटणी अशी तयार आहे. ही जवसची चटणी आपल्या शरीरासाठी खूप healthy आहे. याच्याने वेट लॉस होतो आणि कपसुद्धा याच्याने बाहेर पडतं. तर ही चटणी नक्की ट्राय करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.